नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण बघताय आपल्या वरच्या आंबा जो लावलाय आपण नवीन, म्हणजे वरच्या प्लॉटमध्ये, त्याच्यात आंतरपीक आपण चिया सीड्स घेतलं होतं आणि ते आता आपण खुरपून घेतोय, कारण चिया सीड्स खूप नाजूक आहे, अगदी नाजूक तिळासारखं आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोळपं नाही घातलं, कोळप्याने तुटू लागलं. मग आता बायका आहेत तर आपण मस्तपैकी त्यातलं तण काढून घेतोय, दाखवते. तर हा आपला चिया सीडचा प्लॉट आहे, पेरलंय ना, खूप दाट झालंय आणि त्यात गवत पण आहे.
करायचे काय?
हां हां, थांबा की घेऊन या पहिले क्रेटमध्ये.
केक आणायला उशीर लागत इथं ताई, चला तुम्ही कुठनं काय लावायचं सांगा मला.
आले आले. मग हे आता चिया सीड्स आहे ना, हे आंब्यामध्ये, आंब्याच्या 15 15 बाय 15 असं आपण आंबा लावून घेतला आहे. त्या आंब्यामध्ये चिया सीड्स लावलं आहे. परत आपला लसूण पण खूप छान आला आहे, दाखवते. आता हे जे गवत आहे ना, तण काढायचं आहे. मावश्या आलेत आणि आम्ही आज झाडं पण लावतोय बॉर्डरची. खूप तण आहे, खूप तण आहे. तणनाशक मारलं असतं तर बरं झालं असतं असं वाटतं. भाभी, ए ते लसूण सावलीत पसरा इकडे या, कारण त्याला औषध लावलंय, साल निघेल त्याची. तर दाखवतो, आम्ही दाखवते लसूण तुम्हाला. तर हा आहे आमचा लसूण. अजून ना आपल्या कामतीच्या आईनी पण दिलाय लसूण. भाभी घेऊन या, दाखवूयात आपण आपल्या प्रेक्षकांना. ते लसूण घेऊन या, खाली पसरा, इथं मातीतच पसरा, काय होत नाही. आपण त्याला आता जैविक प्रक्रिया केली आहे, ते आता भाभीला म्हटलं टाक. हे सगळं आपण नीमच्या फवारण्या करतो. हे रिकाम्या बॉटल बघू शकताय. शिवाय आपण भाजीपाला लावलाय खाण्यासाठी, ते सगळंच खुरपायला आलंय. हे बघू शकताय, शेपू, पालक, राजगिरा, सगळ्या पालेभाज्या, मेथी, हे सगळं लावलंय त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून. लसूण खूपच छान आलाय आपला, बघू शकता. हा 600-700 किलो लसूण होईल आपला व्यवस्थित आला तर. आणि हे लसूण खाली पसरा भाभी, ऐका माझं, ह्याच्यावरती पण थोडा पसरा.
असं टाकते ह्याच्यावर.
तर आपण याला गोमित्राची बीज प्रक्रिया केली आहे. खरं लसणाला करत नसतात, पण मी केली आहे. थोडं पाठी टाका ना, थोडं पाठी.
नका राहू दे, हडकतंय ते कुठं.
ठीक आहे, लावून टाकायचं.
सगळं लावून टाकायचं अजून.
बघा ही भाभी, ही मनीषा मावशी. <laughs> चला, मोठं मोठं काढतायत गवत सगळं. हे आंब्यातलं पण काढा बरं का, आंब्याची आळी पण रिकामी करा. मग आज लसूण लावून घ्यायचं राहिलेलं थोडासा, ते कामतीच्या आईने दिलं होतं आपल्याला, हे लसूण दिलं होतं.
ह्याला काढून घे नंतर. असं बांधाला झाडं लावतोय. तुटाई साधली, 30 खड्डे राहिले होते, तुम्ही दिले नव्हते, तेही लावले. आता हे आम्ही लावून घेतोय.
तिला वाटलं असेल घरी चालली, लग्नाला चालली का घरी जायचं.
<coughs> 7.5 फुटावरती लावतोय हे. तर हे तण काढल्यानंतर हे मधलं सॉर्टिंग करायचं का जरा? बारकी बारकी काढायची का उपटून? हा, दाढ झालेले हे, कारण काय माहिती मला या अंदाजही नाही, खूप दाट पेरले त्याने.
नको, राहू दे.
हे आता असं काढल्यानंतर इतकं क्लीन दिसायला लागलंय. हे खूप खूप गवत आहे ह्याच्यामध्ये, बघू शकता.
काय आहे नेमकं?
हे चिया सीडचं तुळशीचा एक प्रकार आहे. हे ना संक्रांतीची भाजी म्हणतात याला, चाकवत म्हणतात खरं. संक्रांतीची भाजी राहू दे बरं का, कुठे कुठे आहे ती. आता आपल्याला येते उपयोगी खायला.
बाई, कसलं मला दिसतंय का यात, सगळी झाडच दिसते ते. हा पिंकू आहे कृपा लय गावात आले. अगो बाई.
हॅलो, आपण चिया सीड्स मध्ये हे आंब्यामध्ये आपण ते चिया सीड्स लावले ना, त्यामधलं आपण आता तण काढतोय. ह्या मावश्या सगळ्या आहेत आणि भाभी आपली शूटिंग काढतीये.
साहेब बरोबर आलं मला शिव्या द्यायचं.
तर चला, आम्ही तण काढतोय आणि आता जेवायची सुट्टी झाली आहे, तर आम्ही काय ते खाऊन घेतो. रियालिटी आहे ना, यूट्यूबवर रियालिटी दाखवत असतात. आमच्या मावश्या म्हणतात की दाखवू नका, असे अवतार आहेत, बट हेच खरा अवतार आहे. एक मिनिट. तर आत्ता ना आम्ही डबे आणले नव्हते कोणी, आज आम्ही फक्त झाडं लावून जाणार होतो. तर आता ह्या मावश्या अचानक आल्या, त्यामुळे म्हटलं आता बाहेरून खायला काहीतरी आणूयात. तर आम्ही आता केळी खातोय आणि वडापाव पण आणलेत. चला मस्तपैकी जेवायला या शेतामध्ये.
केळ पण खावा.
हे आता घेऊन आलेत आणि आता खाल्ल्यानंतर पुन्हा 4 वाजेपर्यंत सुट्टी करणार आहे, 4 नंतर सुट्टी करणार आहे. चला तर मग बाय. एक शेतकऱ्यांच्या डिमांडवरून का होईना प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी ना 9 ते 5 ही लाईटचं टायमिंग केलं शेतकऱ्यांचं.
बुरा आलाय.
कारण रात्री 12 वाजता इतके साप, आत्ता आजचीच गोष्ट सांगते मी, हा ना भाभी, मी आणि भाभी आज येत होतो, एवढा मोठा साप आमच्या 4 पावलाच्या पुढून गेला अगदी
औषध घेऊन पेरले त्याने.
ह्यांना धरलं मागं मी.
तो. हा ना भाभी मला पकडलं घाबरून. तर हे सापांचं प्रमाण खूप आहे आमच्या इकडे, लांडगे आहेत, कोल्हे आहेत, इकडे बिबटे नाही आहेत. पंढरपूरच्या साईडला एखादी न्यूज येत असते, पण पुणेकरांची मध्ये, पुणे जिल्ह्यातले जे मध्यंतरी आपण ऐकलं गेल्या महिन्यामध्ये, खूप खराब वाटलं. जो अन्नदाता आहे त्याला सिक्युरिटी नाही आहे. शेतकऱ्यांचे जे हाल झाले, विद्यार्थ्यांना जे बिबट्यांनी हल्ले केले, त्याच्यामध्ये जे दगावले आणि इतकं खराब वाटत होतं की आता, आणि आम्हालाही भीती वाटत होती की म्हणजे कायमच भीती वाटते. 12 वाजता लाईट येते, 5ला जाते, 9ला लाईट येते, 5ला जाते. रात्री रात्री इकडं खाली शेतामध्ये, आमचं शेत लांब आहे, मग येताना तिथं लांडग्यांचं मला 3दा अटॅक झाले होते. मी स्वतःच मरता मरता वाचली आहे या 17 वर्षामध्ये.
तुम्ही येताय का KYC करायला चाललाय?
खूप अवघड आहे बरं का शेतकऱ्यांचं हे करणं, म्हणजे शेतीमध्ये रात्री येणं.
या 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 लवकर.
आता मला खूप आनंद वाटतोय की 9 ते 5 हे लाईटचं सध्या तरी टायमिंग आणि हेच कायम राहायला पाहिजे. चला खाऊयात आपण केळी. झाले खाऊन, मी अजून खाते आहे. आणि आमचे बघा हे पोलीस कर्मचारी <laughs> रिटायरमेंट नंतरची मस्तपैकी ट्रेनिंग घेत आहेत आणि खरं तर तेच मला खूप मदत करतात शेतामध्ये. बघू शकताय आता लसूण खुरपायला बसले, ते म्हटले की लसूण पहिले खुरपून घेऊयात. हे छान हलवून घ्यायचंय, मग येऊ दे ना, अरे बघू दे ना उलट बाकी पोलिसांना पण किंवा सरकारी कर्मचाऱ्यांना पण उलट काहीतरी मिळेल ना बोध.
आवा.
अरे काय होत नसते, काढू दे. ते म्हणतात की साहेबांची नका काढू. आमचे साहेब तर ना सगळं भाजी वगैरे सगळं विकायला जातात. ते म्हणतात पिकवायला लाज नाही तर विकायला लाज बापा कशाला पाहिजे. <laughs> तर आता हे लसणामध्ये खूप तण हे झाले.
होय.
युट्यूबवर कधी झाकून ठेवत नसतात, रियालिटी. भाभी म्हणते की मॅडम सगळं दाखवतात नवरा काम केलेलं. अरे मग उलट कौतुक आहे ना मला की नवरा काम करतो. जॉबवरून आल्यानंतर सगळे टाइमपास करतात किंवा खूप ॲटिट्यूड दाखवतात की मी जॉबला आहे, मी जॉबला आहे. पण माझे मिस्टर मला गेली 17 वर्ष खूप मदत करतायत. ते आहेत ना म्हणून खरं तर माझी शेती आहे म्हटलं तर चालेल. ते जेव्हा ट्रेनिंगला वगैरे किंवा मग असं म्हणजे 1-2 महिन्याच्या गॅपनी जातात ना, म्हणजे 1-2 महिने जातात ना ट्रेनिंगला वगैरेच, तेव्हा माझे खूप हाल होत असतात. किंवा सलग सलग जेव्हा ड्युटी असते ना मग तेव्हा मला एकटीला सगळं करावं लागतं. पण ना हे खुरपण असू देत काही असू देत, ते बसत नाहीत. नाईट करून आले तरी सुद्धा मला मदत करतात. नाही खरंच आहे. बायका ओरडा लागलेत की नवऱ्याची असे, अरे याला बदनामी मानत नाहीत, याला उलट कौतुक म्हणतात. खरं खरं सगळ्यांचे नवरे नसतात मदत करत, माझा नवरा मला मदत करतो खूप. आणि खरं ना सगळ्याच नवऱ्यांनी ना आपल्या जे महिलांची आपल्या घरातल्या बायकांची जी व्यवसाय आहे त्यात मदत करायला पाहिजे बरं का, तेव्हाच ती पुढे जाते. हे मात्र खरं. आमचं एवढं तणपिकी रान आहे ना, आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे कुठली फवारणी नसते, आम्हाला सारखं खुरपत खुरपत बसावं लागतं. आता साहेब खुरपायला लागलेत आणि 3 मावश्या लसणात बसलेत. चला आता मी जाते, नाही तर मला आता शिव्या बसतील की शूटिंग करत बसले. हे असं होतं, कॅमेरा अलाउड नसतो आमच्या शेतात, त्यामुळे मला कॅमेरा शेतातले रील दाखवायला वेळ नसतो. एकतर मुलं अभ्यासाला घेतात किंवा मग सगळे ओरडतात की तू शूटिंग करत बसते का आणि आम्ही काम करू का, मग त्यामुळे मी ते कॅमेरा म्हणजे मोबाईलच आणत नाही मळ्यात. पण आजकाल दाखवणार आहे इथून पुढं. सगळ्यांच्या खूप तक्रारी येत आहेत की मी काय शेतात कामच नाही करत, मी शेती सोडून दिली का वगैरे वगैरे. अरे मी शेती नाही सोडून दिलेली, मी हाडाची शेतकरी आहे. अवतार बघा आमचा, हे रियालिटी आहे आमची. पण आम्हाला अभिमान आहे की आम्ही अन्नदाता आहे. चला आता गहू पेरायला ट्रॅक्टर येतो थोड्याच वेळात, दाखवते कुठं बळी घातलाय. कांदे पूर्ण रोटून टाकले ते दाखवते प्लॉट. तर हा खालचा प्लॉट आहे ना, तिथं आता आपल्याला गहू करायचे 1.5 एकरामध्ये. हे कांदे सगळे बघू शकताय तुम्ही, खूप खराब वाटलं असं. कांदे सगळे बळी घातले, आता रोटून पूर्ण मागं मागं हे करायचंय. ही मी कांद्याची पात आहे ना, आणि थोडे कांदे सगळ्या ह्याच्यामध्ये असे एक क्रेट भरून टाकले, त्याचा खत होतो. आता हे पण सगळं घ्यायचंय. मध्यंतरी आम्ही हे सगळं खुरपून घेतलं होतं दोनदा, पण ते काय आमचं गवतच जात नाही, काय करायचं. हे बघू शकता, हे कांद्यांची अशी बेकार अवस्था. तरी मी थोडे कांदे लावले खाण्यासाठी. ही अशी उरलेली पात आहे, ही आम्ही टाकतोय आळ्यानी सगळ्या. तर आता इथं रोटून लगेच आपल्याला गहू करायचं आहे. लवकरच आपले गव्हांचे बरेच व्हिडिओ येतील, तेव्हा भेटूयात. चला ठेवते, नाही तर खरंच आता मला ओरडणार आहे सगळे.